तर कार्यक्रम सुरुवात करण्यापूर्वी प्रत्येक कार्यक्रमाची आराध्य दैवत असते कीर्तन म्हटल्यानंतर, कारण आधी पूजन गणपतीचंच दिलं आहे, पण त्या कार्यक्रमाचे आराध्य दैवत कीर्तनाचे आराध्य दैवत पांडुरंग माऊलीला प्रथम प्रणाम केल्या जाते. संत महात्म्याने आपल्या अभंगात म्हटलंय की पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताची या, तुझ्या कृपादाने कथेचा विस्तारू बाबाजी सद्गुरुदास तुका. अशा प्रकारे त्या पांडुरंग माऊलीचं पूजन केले जाते. परंतु तमाशा गोंधळ आणि भारुड म्हटल्यानंतर याची आराध्य दैवत मनापासून त्या गणरायाला मी माझ्या गीतरूपी पुष्पानं त्याचं पूजन करीत आहोत, त्याचं मनन करीत आहोत, त्याचं चिंतन करीत आहोत. कारण भक्तीचे नऊ प्रकार सांगितले आहेत, त्याच्यातून भक्तीच्या नऊ प्रकारापैकी हा एक प्रकार आहे, कीर्तन भक्ती म्हणतात हिला. आणि म्हणून याच भक्तीने मी त्या गण गणरायाला सुमरण करीत आहोत. काय म्हणतो, या गणासाठी तर्ज घेतली आहे, फार जुनी आहे. हॅलो हा हॅलो हा की प्रथम नमो विघ्नेश्वरा, देवी देवाच्या देवेश्वरा, चुकवतील या जन्म मरणाच्या येरधारा, म्हणून तुला सुमरितो. की कुण्या कुण्या परी रूप दाखविशी, की कुण्या कुण्या परी रूप दाखविसी, अंत नाही तुझा भगवंता, तो अंत प्रल्हादी पावया, म्हणून तुला सुमरितो. की त्या गुरु मार्कंड्यासी दाखविला भक्त ध्रुव अडळपदी, की त्या गुरु मार्कंड्यासी दाखविला भक्त ध्रुव अडळपदी, आणि तैसेची दाखवी बाप मज प्रती, म्हणून तुला सुमर. की गुरु माझे वसंतराव, की गुरु माझे वसंतराव, स्वर्गी गेले मिळवणी नाव, कवी मुकेशचा त्यांच्या चरणी शुद्ध भाव, म्हणून तुला सुमरितो.
तर थोडक्यामध्ये त्या गणरायाची आराधना करीत आहोत आणि गणाला तर्ज घेतलेली आहे, फार जुनी आहे, ऐका. हा हो जिसके सपने हमें रोज आते रहे, दिल लुभाते रहे, ये बता दो कहीं तुम वही तो नहीं, वही तो नहीं, जिसके सपने हमें रोज आते रहे, दिल लुभाते रहे, ये बता दो कहीं तुम वही तो नहीं, तुम वही तो नहीं,
जिसके सपने हमें रोज आते रहे, दिल लुभाते रहे, ये बता दो कहीं तुम वही तो नहीं, वही तो नहीं, जिसके सपने हमें रोज आते रहे, दिल लुभाते रहे, ये बता दो कहीं तुम वही तो नहीं, वही तो नहीं.
तर त्या गणरायाचे पूजन मी माझ्या गीतातून करत आहो. काय म्हणतो? ओंकार गणेशा हाक ऐकून घे, हाक ऐकून घे, लाज राख माझी धावून ये, धावून ये, ओंकार गणेशा हाक ऐकून घे, हाक
ऐकून घे, लाज राख माझी धावून ये,
धावून ये,
ओंकार गणेशा ऐकून घे, ऐकून घे, लाज राख माझी धावून ये, धावून ये, ओंकार गणेशा ऐकून घे, ऐकून घे, लाज राख माझी धावून ये, धावून ये,
ओंकार गणेशा हाक ऐकून घे, हाक ऐकून घे, लाज राख माझी
धावून ये,
धावून ये, ओंकार गणेशा हाक
ऐकून घे, हाक ऐकून घे, लाज राख माझी धावून ये, धावून ये, ओंकार गणेशा ऐकून घे, ऐकून घे, लाज राख माझी धावून ये, धावून ये, ओंकार गणेशा ऐकून घे, ऐकून घे, लाज राख माझी जाऊ नये, जाऊ नये.
ओंकार गणेशा हाक ऐकून घे, लाज राख माझी धावून घे. ओंकार अकार तो ब्रह्म, उकार तो विष्णू, मकार महेश जाणियाचे. अरे तेथून तिन्ही देवाची निर्मिती, तोची नमी याला गणपती. आणि याच ओंकार रूपी गणपतीचे पूजन करीत आहोत. आणि म्हणून समोर काय म्हणत आहोत जरा ऐका.
निराकारातून मज आकार दिला, निराकारातून मज आकार दिला, निराकारातून मज आकार दिला, निराकारातून मज आकार दिला. कोण माये बाप माहीत नव्हते मला, कोण माये बाप माहीत नव्हते मला,
नव्हते मला, कोण माये बाप माहीत नव्हते मला,
कोण माये बाप माहीत नव्हते मला.
चौऱ्याऐंशी भोगुनी जीव जन्माला,
चौऱ्यासी भोगुनी जीव जन्माला,
चौऱ्याऐंशी भोगुनी जीव जन्माला,
चौऱ्यासी भोगुनी जीव जन्माला.
तुन प्रगट झाला,
चारवाणी खाणीतून प्रगटला,
तुन प्रगट झाला.
चारवाणी खाणीतून प्रगटला.
निराकारातून मजा आकार दिला, कोण माय बाप माहित नव्हते तुला. तर हे गणराया, कारण निराकार वस्तू कैसी आकार आली, सर्वांघटी व्यापक माझी सद्गुरु माऊली. कारण माझा देह निराकार होता. आईच्या गर्भामध्ये नऊ महिने नऊ दिवस होतो, त्यापूर्वी वडिलाच्या माथ्यावरती, आणि तेव्हा कुठे होतो भगवंता माझे मलाच माहित नाही. निराकारातून माझा आकार दिला, कोण माय बाप माहित नव्हते मला. चौऱ्याऐंशी भोगुनी जीवा जन्म आला, तर वीस लक्ष येवणी पशुची या घरी आणि मानवा भितर चार लक्ष, अशा प्रकारे चौऱ्याऐंशी लक्ष जीव येवणीतून हा मानव देव शेवटच्या जन्मामध्ये या ठिकाणी प्रगट झाला आहे. आणि चार वाणी चार खाणी, तर परापसंती मध्यमा वैखरी, परापसंती मध्यमा वैखरी, आणि स्वेदज उद्विज अंडज आणि जारज ह्या खाणी, त्या वाणी आणि खाणी ज्या वाणीने या ठिकाणी गायन करत आहोत हिला वैखरी म्हणतात. परंतु गणे हो, या गणरायाचे पूजन करायचे असेल तर या वैखरीचं काही काम नाही, कारण अनिर्वाचा आपोआप. अरे ओटन हाले कंटन हाले जीवा रटे राम राम हमारा काम करे हम बैठे आराम.
मुखाने बोलण्याची गरज नाही. आणि म्हणून म्हणत आहो, अनिर्वाचेला माझ्या तू धावून ये, अनिर्वाचे
ऐकून घे लाज राख माझी धावून ये, धावून ये. ओंकार गणेशा हाक ऐकून घे, हाक ऐकून घे, लाज राख माझी धावून ये, धावून ये. ओंकार गणेशा ऐकून घे, ऐकून घे, लाज राख माझी धावून ये, धावून ये. ओंकार गणेशा ऐकून घे, ऐकून घे, लाज राख माझी धावून ये, धावून ये.
ओंकार गणेशा ऐकून घे,
ऐकून घे, हाक ऐकून घे, लाज राख माझी धावून ये, धावून ये. ओंकार गणेशा हाक ऐकून घे, हाक ऐकून घे, लाज राख माझी धावून ये, धावून ये. ओंकार गणेशा ऐकून घे, ऐकून घे, लाज राख माझी धावून ये, धावून ये. ओंकार गणेशा ऐकून घे, ऐकून घे, लाज राख माझी धावून ये, धावून ये.
तर उपासी तापासी श्रीमान भीमरावजी घरडे, मुक्काम सालेबर्डी, पाणी पुरवठा समितीचे अध्यक्ष यांच्याकडून आमच्या मंडळाला एकवीस रुपयाची प्राईज मिळाली. मंडळाकडून धन्यवाद आणि माझ्याकडून त्यांना सतश प्रणाम. तर समोर गडे हो काय म्हणतो जरा लक्ष देऊ नये. सकल
स्थिती आहे तुझ्या हाती, स्थिती आहे तुझ्या हाती, सकल स्थिती आहे तुझ्या हाती, सकल स्थिती आहे तुझ्या हाती. द्यावे बुद्धी मला ओंकार गणपती, द्यावे बुद्धी मला ओंकार गणपती, द्यावे बुद्धी मला ओंकार गणपती, द्यावे बुद्धी मला ओंकार गणपती.
सकल रिद्धी सिद्धी आहे तुझ्या हाती, द्यावे बुद्धी मला ओंकार गणपती. तर बुद्धीची देवता गण.